का केला गोपाळ बलिहारी गुरु आपकी, जिस गोविंद दियो बता.
गुरुदेवाचाही देव कळे घेता अनुभव.
गुरु थोर म्हणावा की शिव थोर म्हणावा, आधी नमस्कार कोणा करावा? मज तरी वाटे वाटे मज तरी वाटे शिव थोर आहे, सद्गुरु प्रसादे शिव सांब भेटे, सद्गुरु प्रसादे शिव सांब भेटे.
राजुर नगर मठ निवासी गुरु शिवलिंगा नमो नमः. कपिलाधारी स्वामी मन्मथा गुरु शिवलिंगा नमो नमो. हवगी स्वामी मठ अति पुरातन गुरु शंभुलिंग शिवाचार्य माऊली तव चरणी हरी लोटांगण.
यह तन विष की बेलरी गुरु अमृत की खान, शीश चढ़ाए गुरु मिले तो भी सस्ता जा. आणि म्हणून सद्गुरुनाथ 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 सद्गुरुनाथ
सद्गुरुनाथ.
सगळ्यांचा आवाज येऊ दे. हाताने टाळी मुखाने
सद्गुरुनाथ सद्गुरुनाथ सद्गुरुनाथ
सद्गुरुनाथ सद्गुरुनाथ सद्गुरुनाथ सद्गुरुनाथ सद्गुरुनाथ सद्गुरुनाथ सद्गुरुनाथ
सद्गुरुनाथ सद्गुरुनाथ सद्गुरुनाथ सद्गुरुनाथ सद्गुरुनाथ सद्गुरुनाथ सद्गुरुनाथ
घरात सद्गुरुनाथ घ्यावे घरात सद्गुरुनाथ घ्यावे घ्यावे मला पदरात घ्यावे घरात सद्गुरुनाथ
टाळी टाळी.
घ्यावे घ्यावे मला पदरात
घ्यावे घरात सद्गुरुनाथ घ्यावे घ्यावे मला पदरा.
मनापासून आपल्या गुरु माऊलीला आवाज द्या.
सद्गुरुनाथ घ्यावे घ्यावे मला पदरा.
वाट पाहुनी मन हे थकले, काय सांगावे अमुचे चुकले.
वाट पाहून मन हे थकले, काय सांगावे आमुचे चुकले.
लोटू नका मला अंधारा, लोटू नका मला अंधारा, घ्यावे घ्यावे मला पदरा.
यावे घरात सद्गुरुनाथ घ्यावे घ्यावे मला पदरा.
बघा, आपल्या गुरु माऊलींना आपल्याला पदरात घेण्याकरता अंतकरणातला भाव शुद्ध असावा लागतो, अंतकरण पवित्र व्हावं लागतं, त्याच वेळेला गुरु भेटतो. आणि म्हणून ओ पीडा जन्माची माझ्या टळली, गुरु माऊली मला हो भेटले.
पीडा जन्माची माझ्या टळली, गुरु माऊली मजला भेटली.
कृपेची हो बरसात, करा कृपेची हो बरसात, घ्यावे घ्यावे मला पदरा.
यावे घरात सद्गुरुनाथ घ्यावे घ्यावे मला पदरा.
महादेव हो सांगे जगाला, नमन करा हो गुरु माऊलीला.
महादेव हो सांगे जगाला, नमन करा हो गुरुमाऊलीला. महादेव हो सांगे जगाला, नमन करा हो गुरुमाऊलीला.
महादेव देव हे देव देव देव. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरवे नमः. महादेव हो सांगे जगाला, नमन करा हो गुरु माऊलीला.
महादेव हो सांगे जगाला, नमन करा हो गुरु माऊलीला.
होईल कृपेची हो बरसा, होईल कृपेची हो बरसा, घ्यावे घ्यावे मना पदरा.
घ्यावे घरात सद्गुरुला,
घ्यावे मना पदरा.
शंभुलिंग शिवाचार्य कलियुगात अवतरले. शंभुलिंग शिवाचार्य कलियुगात अवतरले. शिवभक्ताच्या रक्षणाला उदगीर नगरीत प्रगटले. शिवभक्तांच्या रक्षणाला उदगीर नगरीत प्रगटले.
शंभुलिंग शिवाचार्य कलियुगात अवतरले. शंभुलिंग शिवाचार्य कलियुगात अवतरले. शिवभक्ताच्या रक्षणाला उदगीर नगरीत प्रगटले. शिवभक्ताच्या रक्षणाला उदगीर नगरीत प्रगटले.
दीन दुबळ्याला धारा करी भक्तीचा बडीमार. दीन दुबळ्याचा धारा करी भक्तीचा बडीमार.
कर आवडीन सोमवार, सुखी होईल संसार. शिवलिंगाचे नाव घेता मन माझे भरून आले, शंभुलिंगाचे नाव घेता मन माझे भरून आले. शिवभक्ताच्या रक्षणाला
उदगीर गावात प्रगटले, शिवभक्ताच्या रक्षणाला उदगीर नगरीत प्रगटले, शिवभक्ताच्या रक्षणाला उदगीर नगरीत प्रगटले.
किती गुरुचे उपकार, काय वर्णून पामार, राहू सेवेत सादर, तारी काशी रामेश्वर. अवघी स्वामीच दुसरे भूमीवर अवतरले, अवघी स्वामीच दुसरे भूमीवरच अवतरले. शिवभक्ताच्या रक्षणाला उदगीर नगरीत प्रगटले, शिवभक्ताच्या रक्षणाला
उदगीर नगरीत प्रगटले, शिवभक्ताच्या रक्षणाला उदगीर नगरीत प्रगटले, शिवभक्ताच्या रक्षणाला उदगीर नगरीत प्रगटले.
जशी वासराला गाया तशी माझी गुरुमाय, अंतरी शोधून पाहे जशी दुधावर विसाय. गुरु शिव गुरु शंभुलिंग देवा.